पुरातन काळी बाष्कल नावाचे एक टुमदार गाव होते. तेथे अनेक ब्राह्मण मंडळी होती. ती वैदिक धर्माचं आचरण करत नव्हती. त्यांची आसुरी संपत्ती वाढली होती. दैवी संपत्तीचा ते विचार देखील करत नव्हते. ते शेती करून जीवन जगत होते. बिंदुल नावाचा एक ब्राह्मण त्या बाष्कल नावाच्या नगरीमध्ये राहत होता. तो अत्यंत दुराचारी होता. त्याच्या पत्नीचे नाव चंचुला असे होते. ती धर्माने वागत होती. तरी पण तो आपल्या पत्नीची उपेक्षा करीत होता आणि परस्त्रियांच्या चक्रात सापडलेला होता. तिने आपल्या पतीला सुधारण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु बिंदुल काही केल्या चांगले वागावयास तयार नव्हता. त्याने परस्त्रीशी लग्न केले. चंचुला आपल्या पुत्रांचे पालनपोषण करीत होती. परंतु पतीची ही अशी अवस्था पाहून ती पण वाईट मार्गाला लागली. काही वर्षांनंतर पतीचे निधन झाले. मृत्यूनंतर त्याला नरक यातना भोगाव्या लागल्या आणि तो पिशाच योनीत जन्माला आला. चंचुला एकदा गोकर्ण क्षेत्री आली होती. तेथे मंदिरात शिवकथा चालली होती. कथेकरी सांगत होते, ज्या स्त्रिया मनाने देखील व्याभिचार करतात त्यांना यमलोकाची प्राप्ती होते. अतिशय दुःख भोगावे लागते. चंचुलाने शिवकथा सांगणाऱ्याचे पाय धरले आणि ती म्हणाली, मी अतिशय व्याभिचारी आहे, तरी मी आता काय करावे याचा मार्ग मला आपण दाखवा. आपल्या चुकीबद्दल ती विलाप करू लागली. चंचुलाची दयनीय अवस्था पाहून कथेकऱ्यास तिची दया आली. त्याने तिला शांत होण्यास सांगितले. तुला पश्चाताप झालेला आहे. आता यातूनही मार्ग निघू शकतो. आता निश्चित लक्षात ठेव की मनात निर्माण झालेले पापही नाशाला कारणीभूत होते. तरी आता शांत हो. एकाग्रतेने मी काय सांगतो त्याचे तू श्रवण कर आणि त्याचा तुला लाभ होईल. चंचुला त्यांच्यासमोर हात जोडून उभी राहिली. कथेकरी चंचुलाला उपदेश करू लागले. जगातील माणसे व स्त्रिया हे पतनशील असतात. आपण जे कर्म करतो त्याचे अव्यक्त फळ प्राप्त होते व कालांतराने ते व्यक्त स्वरूपाला येते. तू शिवपुराण सुदैवाने ऐकले आहेस. त्यातील कथा ऐकून तुला आपल्या वागण्याचा पश्चाताप झाला. तुझ्या अंतःकरणातील विवेकाचा दीप प्रज्वलित झाला. आता तुझ्या मनामध्ये पापाचा विचार देखील निर्माण झाला तर तुला त्याची फळे भोगावे लागतील. शिवकथेचा महिमा अगाध आहे. जे शिवकथा परमश्रद्धेने श्रवण करतात त्यांच्या मनात पापाचा लवलेशही निर्माण होत नाही. तरी तू शिवाची उपासना करावयास सुरुवात कर. मन शुद्ध झाले की शिवजी प्रसन्न होतात. पश्चातापाने शुद्ध झालेल्या त्या चंचुलाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिला आपल्या पापी स्वभावाची सारखी भीती वाटत होती. तिला आता शिवजींची उपासना करून आपणास आता आनंदाची प्राप्ती होणार हे जाणवू लागले होते. तिने गोकर्ण क्षेत्री राहण्याचा विचार केला.
आपण आता शिवपुराण संपूर्ण ऐकावे असे तिला वाटू लागले होते. त्याप्रमाणे ती आपली मनोदशा कथेकरांच्या समोर व्यक्त केली. त्यांनी सांगितले, एका कथेने तुझ्या मनात वैराग्य निर्माण झाले. शुद्ध मनाने संपूर्ण कथा तू ऐकलास तर तुझ्या हृदयात दडून बसलेले पापही नाहीसे होईल. चंचुला आता गोकर्णमध्ये राहू लागली. ती नित्याने शंकराची आराधना करत होती. जे खावयास मिळेल त्यावर ती समाधानी होती. रात्रंदिवस तिला शिवजींची ओढ लागली होती. नित्याने सायंकाळच्या वेळी मंदिरात येऊन शिवपुराणांचे ती श्रवण करी. असा नित्यक्रम सदैव चालू असल्यामुळे तिला शिवजींचे दर्शन झाले. ती अतिशय आनंदी झाली. भगवान शंकरांनी तिला आशीर्वाद दिले. ती आता गोकर्ण सोडून शिवलोकी आली. तेथील सारे पवित्र वातावरण पाहून ती आश्चर्यचकित झाली. पार्वती मातेने तिला जवळ बोलावून आशीर्वाद दिले आणि ती पार्वतीची सेवा करीत तेथेच राहिली.